खर तर आपल्याला या चावडी बैठकीच्या माध्यमातून नेमकं मराठा आरक्षण या संदर्भात आपण ही बैठकीचे आयोजन केले आहे. हे आयोजन महत्वाचे आहे, कारण आपल्याला मुंबईला जाण्यासाठी त्यासाठी नियोजन करायचं आहे आणि या नियोजनासाठी या चावडी बैठकीचं आयोजन आहे. या आयोजनात बैठकीसाठी उपस्थित असलेले आपण सर्व गावकरी आणि आमचे मंडळ मराठा सर्व मराठा
संघर्ष योद्धा मनोजदादा jarangepatil यांनी सांगितल्याप्रमाणे आज तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली या ठिकाणी वलाना गाव आहे आणि या ठिकाणी आज एक महत्त्वाची अशी चावडी बैठक पार पडत आहे आणि संघर्ष योद्धा मनोजदादा jarangepatil यांनी सांगितल्याप्रमाणे सगळा मराठा समाज, सर्व मराठा समाज आपल्या ताकदीनिशी या कामाला लागलेला आहे.
खर तर माझ्या महाराष्ट्रातला मराठा राजकीय करेक्ट होतोय म्हणून बोलत नाही, पण गेली दोन वर्ष झाले जे मी डोळ्याने बघतो आहे ते मनापासून सांगतो आहे. जर माझ्या मराठा समाजातील तरुणाचा उच्च जातीमध्ये जन्म झाला म्हणून त्याचा हक्क नाकारला जात असेल तर ते कदापि मान्य नाही. माझ्या मराठा समाजातील तरुणांना समान संधी मिळायला हवी.
तर आज जवळपास या सर्कलचे तीन गावाचं नियोजन करण्यात आलेलं आहे.
खरं तर माझ्या समाजातील तरुणाला जर त्याच्या शेतातली माती जगवू शकत नसल आणि त्याचा गाव त्याला जगवू शकत नसेल आणि त्या तरुणाच्या हाताला काम धंदा नसेल तर तो तरुण आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरणार यात गैर काय, हा माझा शासनाला पहिला प्रश्न.
बटवाडी, केंद्रा, लहाना आणि हे जे गाव आहे ते वलाना, अशा पद्धतीचं तीन गावाचं नियोजन आता सध्या चालू आहे. तर मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी हा प्रयत्न आहे.
तो जर आपल्या हक्कासाठी रस्त्यावर उतरत असेल तर तो त्याच्या हक्कासाठीच उतरलाय, मग यात चुकीचं काय? त्याच्या शेतातलं पीक आज उभं करपून गेले, त्याच्या मालाला भाव नाही, मग तो त्याच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरलाय तर त्याच्या न्यायाची चाचपणी कधीतरी झाली पाहिजे आणि याला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थानं या बैठकीचं आयोजन. आणि तुम्हाला सांगतो, आपण सर्वजण गेले पन्नास पन्नास वर्षापासून आरक्षणाचा हा लढा असा चालू आहे. अविरत आपण आरक्षण मागतो आहे. आरक्षण देणारे कोण आणि घेणारे कोण यातही मेळ राहिला नाही, कारण मागणारे मागण्या मागत आहेत, देणारे भूलथापा देत आहेत. असं करता करता आपण इथपर्यंत येऊन पोहोचलो आणि आता कुठंतरी अलीकडच्या काळात एक प्रामाणिक नेतृत्व उभं राहिलं, ते म्हणजे मनोजदादा jarangepatil. आणि या प्रामाणिक नेतृत्वाच्या बरोबर आपला आरक्षणाचा प्रश्न कुठंतरी मार्गी लागला आणि यातून आपले विद्यार्थी एक एक विद्यार्थी पुढे जात आहेत. आता.
घरी आला, शेती केलं, त्यानं फाशी घेतली, कारण ते म्हणलं माझ्यापेक्षा कमी असणारा मुलगा आज त्याला नोकरी, त्याचा ऍडमिशन होते कोण्या कॉलेजला, माझा का होत नाही? ही वस्तुस्थिती आहे. तुम्हाला सांगण्याचा मग एकच उद्देश आहे, जेणेकरून आज आज शासनानं नवीन जी आर काढलेला आहे ना, आज आता नवीन जी आर निघलेला आहे. जे गव्हर्नमेंट कॉलेज आहेत त्या गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मराठा समाजाचा मुलगा गव्हर्नमेंट कॉलेज एमबीबीएस कॉलेजची त्याची फी आहे एक लाख एकाहत्तर हजार रुपये आणि ओबीसी समाजाचा जर असेल तर त्याची फी.
लांब करा.
इतर समाजाची फी आहे फक्त सतरा हजार, आदिवासी बारा हजार. म्हणजे मराठा समाजाला जर ते नोकरीला जर लागायचं नुसतं ऍडमिशन समजा एम बी बी एस ला लागला, त्या बापाला जर पाच वर्ष जर ते मुलगा शिकवायचा म्हणलं, एक लाख एकाहत्तर हजार गुणिले पाच बघा, साडेआठ नऊ लाख रुपये चालले. तोपर्यंत जेव्हा पोरगा डॉक्टर होईल, जेव्हा त्याची इन्कम सुरू होईल, तोपर्यंत बाप पैसे लावून लावून परेशान.
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा jarangepatil, प्रथमतः आपलं सर्वांचं वंदन करतो. बांधवांनो, तुमच्या समोर आता बाकी काही बोलायचं राहिलं नाही, कारण की आदरणीय कचरे साहेबांनी आणि चुराडे साहेबांनी पूर्ण तुमच्या बद्दल धोका धोका सोडलेला ठेवलेला नाही तुमचा आरोप होता. मी फक्त दोनच मिनिटात तुमच्या समोर बोलणार आहे आणि याच्यामध्ये बरेचसे काम राहिले, त्यामुळे दोन मिनिटात माझं बोलून संपवणार आहे. आंदोलन निघणार आहे. विकास सोळंके फक्त तुमच्या आमच्या एका दोषी आम्ही चावली पटेल देत आहे. जोपर्यंत आपण या आता बाकी लोकांना काय वाटतं माहिती का, की हे भाजपवर टीका करतात, ही लोक याच्यावर टीका करतात. आता मला सांगा तुम्ही, जे सत्ता आहे त्या लोकांना आपण भांडणार, मग सत्ता कोणाही पक्षाची असो, सत्ताधारीला आपण भांडणार. त्याच्यामुळे काही लोकांना राग येतो बसतो ना, कारण की आम्ही सत्ताधारी लोकांसाठी लोकांचा मुद्दा जे आणला नाही ते सत्य मनोजदादा पाटील सर्वात मोठी मागणी आहे, सगळे सोयरे हा कायदा अंमलात आणा. मग ज्या कोणी मुली सापडल्या नसतील त्या सगळे सोयरे कायदा अंमलात आल्यानंतर सर्व त्या आरक्षण देणार बांधवांनो. सगळे सोयरे कायद्याचा एक म्हणजे फायदा म्हणजे असा होणार आहे की आज माझ्या गावात मी वाघजाईचे, माझ्या गावात पूर्ण गाव ओबीसी मध्ये बांधव, जवळपास शंभर टक्के आम्ही कास्ट अंमलात आल्या, साडेतीनशे कास्ट अंमलात आल्या. पडताळणीसाठी.
येत्या एकोणतीस ऑगस्टला मुंबईला येसाल अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. खरं तर सर्वजण बोलून गेले, त्यामुळं जास्त काही बोलण्याची आणि वेळही माझ्याकडे कमी आहे, त्यामुळं थोडंच बोलतो आणि नेमकंच बोलतो, पण तुम्हाला पटेल असं बोलतो. खरं तर महाराष्ट्रातला मराठा समाज राजकीय कलेक्टर होतोय म्हणून आम्ही बोलत नाही, पण जे दोन वर्ष झाले घडलंय ते मनापासून सांगतो आहे आणि जे आम्ही बघितलंय ते सांगतो आहे की या मराठा समाज आणि या मराठा समाजातला तरुण उच्च जातीमध्ये जन्म आला म्हणून आमच्या समाजाचा आरक्षणाचा हक्क नाकारला जात असेल तर ते कदापि आम्ही मान्य करणार नाही. यासाठी आमच्या तरुणांना समान संधी मिळायला हवी आणि ही संधी मिळवण्यासाठी आमचा तरुण सातत्यानं धडपडत आहे. गेली पन्नास वर्ष झाले हा संघर्ष आम्ही यातनामय भोगत आहोत. याचं नेमकं कारण काय? अहो, सत्तेमध्ये तर आमचे अनेक राजकीय पुढारी आहेत, मग आमचा हा समान संधीचा आणि समानतेचा न्याय मात्र हाणून पडला, याचं कारण काय? आम्ही पन्नास वर्ष झाले मतदार म्हणून आमचा अधिकार बजावत आलो आणि आम्ही त्या राजकारणी लोकांना मात्र सत्तेपर्यंत नेऊन पोहोचवलं. त्यांनी कधी आमच्या लेकरांचं बघितलं नाही किंवा आपल्या मराठा समाजाला आरक्षण आहे नको आहे. तुम्हाला माहित आहे, प्रत्येक जातीमध्ये एक नेतृत्व असतं आणि ते कणखर नेतृत्व असतं आणि ते कणखर नेतृत्व नेमकं काय करतं? आपल्या जातीला वरी उचलण्याचं काम करतं. मात्र आपले राजकीय पुढारी ते करत नाही. ते फक्त त्यांचीच गाडी, त्यांचीच माडी, त्यांच्याच बायकोला गोलगोल साडी एवढंच करतात. त्यांच्यामुळं त्यांचं लक्ष आमच्यापर्यंत पोहोचत नाही, आमच्या लेकरा बाळापर्यंत पोहोचत नाही. तुमची आमची मुलं जर शिकली, उद्या डॉक्टर इंजिनियर जर झाली तर त्यांच्या गाडीला झेंडे बांधायला मुलं कुठून आणायची? कारण मुलं बाहेर राज्यातून येतात, मात्र आमच्या इथं गुपचूप पानटपरी टाकण्यासाठी, त्यांच्या गाडीला झेंडे लावण्यासाठी नाही, त्यांच्या गाडीला झेंडे लावण्यासाठी तुमची आमची पोरं कामा येतात. म्हणून तुमची आमची पोरं शिकवत न शिकवत त्यांना घेणं देणं नाही. तुम्हाला आरक्षण आहे नाही हे ते कधी बघणार नाही. नाहीतर सगळ्यात मोठा मराठा समाज राजकारणामध्ये आहे, मराठा समाजातले अनेक आमदार राजकारणामध्ये आहेत आणि सगळ्यात जास्त लॉबी आमदाराची मराठा समाजाची असते. मात्र याच मराठा समाजाला पन्नास वर्ष झाले खिबलत पडावं लागलं. ही वस्तुस्थिती आहे आणि ही वस्तुस्थिती आपण जाणून घेतली नाही खऱ्या अर्थानं. त्यामुळं मराठा समाज शिक्षणात सर्वात मोठा समाज आहे. शिक्षणात आमचा तरुण कुठेही कमी नाही. पन्नास टक्के घेणारा आमच्या तरुणाच्या पुढे गेला. कधीतरी आपल्याला माहित आहे, आपण जेव्हा शाळेत होतो तेव्हा ससा आणि कासवाची गोष्ट ऐकली. मी तसं म्हणणार नाही, मात्र एवढं नक्की आहे, सशाच्या.